या ठिकाणी जलताराचं पीठ झालेलं आहे, जलतारा प्रकल्प या ठिकाणी घेतलेला आहे. आणि जर पाहत असाल तर पूर्ण या रानातलं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की चोपन्न वजावर रान आहे आणि पूर्ण ही जी कपाशी आहे ही कपाशी चिबडत होती, त्यानंतर खालची सुद्धा या चिबडल्यानंतर खालची जात होती, बरोबर आहे भाऊ?
हो, राईट.
तर ते कसं त्यांचं वाचलं पीक आणि कसं विहिरीला पाणी वाढलं ते त्यांच्याबरोबर आपण चर्चा करू. अंगलगाव हे परतूर तालुक्यातलं गाव आहे, जिल्हा जालना या ठिकाणी आपण आहोत. खूप चांगल्या प्रकारे जलताराचा प्रकल्प या ठिकाणी राबवलेला आहे. किती गड्डे झाले भाऊ याच्यामध्ये या गावामध्ये सर?
रवी किती झालेले आपले? 600 झालेले आहेत.
600 जलतारा जे प्रकल्प आहे, गड्डे ते या गावामध्ये झालेले आहे. आणि 600ला एकही रुपये गावकऱ्यांनी किंवा गावातल्या कुठल्याही शेतकऱ्यांनी दिलेला नाही आहे. सर्व काही श्री पुरुषोत्तम वायाळ सर यांच्या सांगितल्याप्रमाणे, यांच्या मेहनतीप्रमाणे, यांच्या संशोधनाप्रमाणे हे सगळं झालेलं आहे. आणि त्यांच्यामार्फत हे झालेलं जे काम आहे याचं आता जे फळ आहे ते फळ आता विहिरीच्या माध्यमातून आपल्याला <clears throat> पाण्याच्या स्वरूपात आपल्याला दिसत आहे. त्यांची आपण ओळख करून घेऊ. हो, राम राम.
राम राम.
जलतारा जे हे गड्डा आहे तो इथे केलेला आहे तुम्ही, तर याचा फायदा काय झाला तुम्हाला? तुमचं एकदा नाव सांगा आणि मोबाईल नंबर पण सांगा.
माझं नाव नागनाथ जनार्दन खंदारे. मला याचा असा फायदा झाला की माझं खाली पाणी साचत होतं, ते पाणी साचायचं रुकलं. इथं पण पाणी साचत होतं, ते पण पाणी साचत नाही. आता विहीर पहा तुम्ही सध्या किती आली.
हो बरोबर, विहिरीचं पाणी वाढलं.
हा, विहिरीचं पाणी पण वाढलं.
तुमच्या गावामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर जलताराचे प्रकल्प तयार झाले, त्याचा फायदा बऱ्यापैकी गावाला झाला का मग?
100% झाला.
100% झाला.
100% झाला.
बरं, या व्यतिरिक्त म्हणजे आता इथं जलतारा प्रकल्प केला आहे आपण, या व्यतिरिक्त आता इथं तुमचं रानही वायाला गेलेलं नाही, बरोबर आहे? एवढ्याशा गड्ड्यामध्ये जवळजवळ 3.5 लाख लिटर पाणी यात जिरतंय. तर या व्यतिरिक्त एखादी चांगली कल्पना, चांगली काय म्हणतो आपण त्याला, संशोधन तुम्हाला वाटतंय का सध्याच्या घडीला जलतारा या व्यतिरिक्त तुम्हाला असं काय वाटतं की बाबा हे चांगलं आहे आणि ते त्यापेक्षाही हे चांगलं आहे सगळ्या बाबतीमध्ये?
हेच चांगलं वाटतंय का फक्त दगडामुळंच थोडं खोली जास्त पाहिजे थोडी.
हां हां हां
याची थोडी आता इथं एक मुरमाड लागलं लवकर म्हणून हे पाणी साचायलंय.
हो.
काही ठिकाणी खोली कमी पडली थोडी.
पण आता हे जे चोपन रान आहे, माझ्याकडे पण चोपनच आहे, तर चोपन रानामध्ये पाऊस जास्त पडला की ते पीक आपल्या हातात येत नाही, बरोबर आहे?
बरोबर.
तर तुमचं या जे आता हा जो खड्डा केलेला आहे, हा प्रकल्प केलेला आहे जलतारा प्रकल्प, या माध्यमातून सगळं पीक तुमचं तुमच्या हातात राहील, बरोबर आहे ना?
100% राहतं.
आपल्या गावामध्ये अजून तुमचा एकदा मोबाईल नंबर सांगा ना.
8007242074.
आणि गाव आणि तुमचं नाव पण सांगा.
अंगलगाव, तालुका परतूर, जिल्हा जालना.
बरं, अजून आपल्या गावामध्ये किती
त्यांना पण विचारू ना आपण.
हे आहेत ना, हे सगळेच इथं काही जण राहिले तर
जणांचे हे झालेले आहे बरं? हा द्या ना यांना आपल्या. हा बोला बोला. हां तुमचं एकदा नाव सांगा.
बोला बोला, सांगा फक्त तुमचं नाव सांगा, काय फायदा झाला तुम्हाला ते सांगा.
मी प्रदीप प्रल्हादराव खंदारे.
हो.
माझी पण 30-32 एकर शेती आहे.
बर.
आमच्या रानात असं पाणी साचायचं, निचरा व्हायचा नाही.
हो.
सोयाबीनमध्ये पाणी साचायचं.
बर.
तर आता विहिरीला आता 60 फूट सध्या पाणी आलेलं आहे.
60 फूट आलं.
60 फूट पाणी आलं. ते उशिरा यायचं समजा, झडगे लागल्याच्या नंतर हे ते पाणी वाहून जायचं पूर्ण.
वाहून पाऊस किती झाले मग? बर बर
खड्ड्याच्या योगानं लवकरात लवकर आलं.
पूर्ण पाणी नाल्याने आणि काढून जायचं, वाहून जायचं, सासायचं.
आम्हाला
हो हो
साचलं तरी बी
दिवाळीच्या नंतरच पाणी यायचं समजा विहिरीला.
बर बर, तेही पाऊस चांगले झाले तर.
दीपावलीच्या नंतर पाणी यायचं. तर आता पूर्ण चांगले झाले तरच यायचं.
बरोबर.
आता पूर्ण पाण्याचा निचरा ह्या खड्ड्याद्वारे झाला समजा जलतारा केल्यामुळं.
हो हो.
आणि विहिरीचं पाणी खूप वाढलं आणि सोयाबीन हे समजा कुठं काही चिबडली नाही, सगळीकडे वापसा लवकर व्हायली आणि पिकं सगळे चांगले आले समजा.
बर, तुमचं एकदा नाव आणि मोबाईल नंबर पण सांगा.
हो. माझा प्रदीप प्रल्हादराव खंदारे आणि 9049519480 मोबाईल.
मोबाईल सांगण्याचा उद्देश हा आहे की तुम्हाला जर याविषयी काही कल्पना असतील किंवा तुम्हाला काही विचारायचं असेल तर त्यांना तुम्ही विचारू शकता. आणि जलतारा प्रकल्प फक्त एकच व्हिडिओ आपण टाकत नाही, तर भरपूर काही व्हिडिओ टाकतोय. टाकायचा उद्देश असा आहे की तुम्ही प्रत्येकाने जलतारा प्रकल्प समजून घ्यावा, आपापल्या माध्यमातून राबवावा. जसं श्री डॉक्टर पुरुषोत्तम वायाळ सर यांनी जवळजवळ 180 गावामध्ये या परतूरच्या वाटूरच्या आजूबाजूच्या सगळं क्लस्टर ते घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये माध्यमातून हजारो गड्डे त्यांनी या जलतारा प्रकल्पाअंतर्गत केलेले आहेत आणि त्याचा जो रिझल्ट आहे तो शेतकऱ्यांना आता मिळत आहे.
आणि
नमस्कार, माझं नाव विश्वजी सूर्यकांत लिपणे. मी राहणार सेलगाव, तालुका परतूर. माझ्या शेतात 16 एकर जमीन आहे. पण माझ्या शेतात 16 एकरमध्ये कमीत कमी 14 सोसखड्डे घेतलेले जलतारा अंतर्गत वायाळ सरांच्या माध्यमातून. तर पूर्ण पाणी निचरा होतं आहे आणि कमीत कमी 1 ते 1.5 एकर क्षेत्र असं पडत होतं माझं दरवर्षी.
बर बर
कारण ह्या वर्षी जवळपास 25 ते 26 दिवस पाऊस होता, तर तरी पण पूर्ण पाणी निचरलेलं असून जवळपास 40 ते 45 फूट विहिरीला पाणी वाढलेलं आहे.
हो. बर, चांगला रिझल्ट आला.
हो, हे विहिरीचं पाणी दीपावलीनंतर वाढत होतं, पण आत्ता हे सोस खड्डे घेतल्यामुळं जलतारा अंतर्गत त्यामुळं लवकर एक महिन्याच्या आतच पाणी वाढलेलं आहे.
बर, तुमचा काय अनुभव?
माझं नाव रविकांत बिडवे.
जरा जवळ जरा माईक.
जवळ धर, जवळ धर, पुढं धर, वर धर असा हातात.
हा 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 हा
माझं नाव रविकांत बिडवे. मी सातोना येथील रहिवासी आहे.
बर,
मी मागील 3 वर्षापासून जलतारा प्रकल्पावर काम करतो, सेवक.
तुम्ही जलतारा सेवक आहे. बरं, जलतारा सेवक करत असताना आता तुम्ही जे केलेलं काम आहे हे केलेले कामं तुम्ही पहिले कसं काम करत होते आणि त्याच्यानंतर आता तुम्हाला समाजामध्ये किंवा तुम्ही केलेल्या कामाबद्दल शेतकऱ्यांच्या अशा प्रक्रिया ऐकून कसं वाटतं?
आधी जे आम्ही होतो की बुवा आपलं शेती आणि आपलं घर एवढ्यातच लिमिटमध्ये राहायचो.
हो.
जलतारामुळं परिसरात ओळखी झाल्या. त्याच्यानंतर आम्हाला एक उदरनिर्वाहाचं साधन भेटलं जलतारा प्रकल्पांतर्गत आम्हाला जे काही भेटते त्याच्यातून.
बर. बर.
आणि दुसरी गोष्ट, आता समाजात फिरताना किंवा यांचे जे रिव्ह्यू येतात आम्हाला किंवा तुम्ही केल्यामुळं चांगलं झालं, पुढच्या वेळेस आम्हाला आणखीन पाहिजे, किंवा पाहुण्या रावण्याला हे सांगतात, त्यातून पुन्हा आम्हाला फोन येतात किंवा आम्हाला करायचं आहे.
बर. हो. हो.
आता बऱ्याच लोकांचे असे फोन येतात किंवा हे आमचे पाहुणे आहेत, यायला करायचे, तुम्हाला तिथे जावंच लागतंय. म्हणजे एक समाजात जे प्रतिष्ठेची भावना आपल्याविषयी निर्माण झाली, त्यातून भरपूर समाधान मिळालं.
जलतारा यांनी भरपूर काय मिळवून दिली, बरोबर.
आणि त्याच्यानुसार समजा आता मार्केटमध्ये समाजाची ओळख निर्माण झाली, त्यातून आम्हाला भविष्यात दुसऱ्या कामात पण भरपूर फायदा व्हायला त्याचा.
नक्कीच नक्कीच. सरांनी जवळजवळ 100 जलसेवक म्हणतो ना आपण, जलतारा सेवक यांची टीम उभा केलेली आहे.
जलतारा सेवक.
त्या टीम ज्यावेळेस नाव घेतले जातं त्यावेळेस त्या जो काही सुशिक्षित जो उमेदवार असतो त्याला पूर्ण गावची एकतर माहिती पाहिजे, त्यानंतर तो जो जलतारा सेवक असतो त्यांनी वाईल टीपी करायला पाहिजे, बरोबर?
नाही, तो ट्रेनिंगचा भाग आहे आमच्या, त्याच्याबद्दल सांगेल मी तुम्हाला.
नक्कीच नक्कीच. जे जे करून त्याचा जो म्हणजे सगळ्याच दृष्टीने तो एकदम परिपूर्ण पाहिजे, लोकांना सांगितलं पाहिजे, त्यानंतर त्यांच्याकडून सगळं काम करून घेतलं पाहिजे, पारदर्शकपणा सगळा असला पाहिजे. अशी 100 जणांची टीम सरांनी केलेली आहे. सर, तुम्ही ज्या पद्धतीनं स्वप्न पाहिलं होतं ते आता कुठंतरी आता पूर्णतयास येताना आपण बघतोय. सकाळपासून आपण फिरतोय, प्रत्येकाचे जे अनुभव आहे ते उत्साहवर्धक शेतकऱ्यांचे. आता जवळजवळ नाही म्हणजे 4-5 जर आपण इथंच यशोगाथा इथंच पाहिल्या, याबद्दल तुम्हाला काय सुचवायचं, काय सांगायचं?
नाही, मला हेच सांगायचं आहे की मी पहिल्यापासूनही माझ्या पहिल्या व्हिडिओपासून दीपक भाऊ तुम्ही ज्या ज्या वेळेस माझ्या मुलाखती घेतल्या, जलतारा प्रकल्पाबद्दल तुम्ही जाणून घेतलं की नेमका काय प्रकल्प आहे, हे मी तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे. बघा, आज शेतकऱ्यांना शेती करण्यासाठी जी काही वेगवेगळी साधनं लागतात त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं साधन आहे पाणी. पाणी असेल तर शेतकऱ्याला ऑटोमॅटिकली समृद्धी येईल. 2 पिकावरचा शेतकरी 10 पिकावर जाईल. आणि मग असंख्य योजना आहेत जलसंधारणाच्या, पाणी अडवा पाणी जिरवा, पण जलतारा इतकी सुंदर एरिया ट्रीटमेंट आहे. आणि ही आम्ही परतूर मंठा जालना तालुक्यातल्या जवळपास 219 गावामध्ये 5 वर्षामध्ये पूर्ण करण्याच्या दिशेनं मार्गक्रमण करतोय. आता 180 देशापर्यंत आम्ही पोहोचलोय. त्यातलं अंगलगाव या गावामध्ये येऊन मागच्या वर्षी आमचे जलतारा सेवक ओंकार आणि रविकांत असे 100 जलतारा सेवक माझ्यासोबत मागच्या 5 वर्षापासून यावर काम करतायत. हे याच परिसरातले, याच गावातले, याच मातीतले शेतकऱ्यांचेच मुलं आहेत. यांना आम्ही परमपूज्य गुरुदेवांची युवक नेतृत्व प्रशिक्षण कार्यक्रमाची ट्रेनिंग देतो, त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण करतो, त्यांना व्यसनमुक्त करतो. आणि मग जलताराची सगळी ट्रेनिंग देऊन हे मुलं गावागावांमध्ये नेमून दिलेल्या जातात, अशा शेतकऱ्यांना भेटतात, प्रबोधन करतात, सर्वे करतात अगोदरची परिस्थिती. आणि मग JCB घेऊन एप्रिल मे महिन्यामध्ये मार्कआउट टाकून 4x4 6 फुटाचे प्रत्येक एकरी एक एक खड्डे करतात, त्याला दगडानं भरून घेतात शेतकऱ्याच्या मदतीनं. आणि मग ही क्रांती होते. आज अंगलगावमध्ये आम्ही इथं आलो आहेत, हे शेतकऱ्यांचा जो आनंद आहे ते सांगताना आपण पाहतोय. आणि इतके व्हिडिओ दीपक भाऊ आपण दाखवतायत, मला फिरवतायत, मी दिवसभर तुमच्यासोबत फिरतोय. याच्यामध्ये आनंद हा आहे आणि दाखवण्याचा उद्देश शेतकरी मित्र हा आहे की वेगवेगळ्या गावातल्या वेगवेगळ्या शेतकऱ्यांचे वेगवेगळे अनुभव येतात. नाही तर आत्तापर्यंत आपण एकाच गावामध्ये एखादी योजना करतो आणि तीच वेळोवेळी दाखवतो. आज आम्ही 180 गावापर्यंत पोहोचलोय. 180 गावातला कल्पना करा तुम्ही किती शेतकरी असतील, अशा सगळ्या शेतकऱ्यांना आज गावं पाणीदार झालेले आणि आपले म्हणजे शेती ही समृद्धतेकडे चाललेले अनुभव जलतारानं करून दिलेले आहेत. आत्ता सांगत होते आमचे मित्र की इथं सगळं रान चिबडत होतं, पाणी धरत होतं. प्रदीपरावनं सांगितलं 32 एकरमध्ये त्यांनी दिवाळीच्या नंतर पाण्याची पातळी वाढत होती, आता 60 फूट पाणी आलंय. सोयाबीन चारही कोपऱ्याला सारखं आहे. एक एक दीड दीड एकर आमचे लिपणे सांगत होते की 1.5 एकर रान माझं 16 एकरमधून पडीत होतं. तर हे सगळे जे काही चमत्कार आहेत, मी सांगत होतो की जलतारा हा शेतकऱ्यांच्या कल्याण आणि उद्धार आणि आर्थिक समृद्धीचा एक शाश्वत मार्ग आहे. म्हणजे पाणी पातळी पण वाढते, खोल गेलेली पातळी वर येते, शेतकरी पाणीदार बनतो आणि पाण्याचा निचरा होऊन तुमचा प्रत्येक पीक हे संरक्षित होतं आणि तुमचं आर्थिक उत्पन्न वाढतं. तर ह्या सगळ्या गोष्टींनी आज खूप समाधान वाटतं. आपण इतके गावं करत आलो, सुरुमगावला गेलोय, कारळ्याला गेलोय, आता अंगलगावला आलो, इथून खांडवीला जायचंय, शेलगावला जायचंय. आणि हे सगळे तमाम शेतकरी जे आज त्यांच्या चेहऱ्यावर आनंद जलतारामुळं आलाय. आज जे काही शेतकरी तरुण मुलं शेतामध्ये येत आहेत, नाहीतर आज शेतामध्ये माणूस दिसत नाही अशी परिस्थिती दीपक भाऊ निर्माण झालेली आहे. आणि माझ्या या परिसरातला शेतकरी तरुण युवक हा शेतीकडे जोडला जातोय, त्याच्या उपजीविकेचं साधन समृद्धीच्या माध्यमातून त्याला जलतारामुळे मिळत आहे. याच्यापेक्षा मोठी माझी सेवा काय असू शकते?
नक्कीच.
बरोबर आहे?
बरोबर.
हां, तर मला हे खूप मनस्वी आनंद आहे. आणि अशा 100 पोरांना रोजगार मिळाला आहे.
बरोबर.
बरं, रोजगार तर मिळाला, पण आज रविकांत सांगत होता की प्रतिष्ठा मिळाली आहे. रोज 100 शेतकऱ्यांचे फोन येत आहेत की बाबा पुढच्या वर्षी आमच्या गावात जलतारा करा.
बरोबर.
त्याचबरोबर स्वतः ते लाभार्थी आहेत, त्यांच्या गावात स्वतःच्या शेतात जलतारा झालेला आहे.
बरोबर.
म्हणजे असे असंख्य फायदे जलतारानं शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आणलेले आहेत. एकंदरीत शेतकऱ्याला पूर्व वैभव आणि आत्मसन्मान देण्याचं काम जलतारा करत आहे.
आपण सध्या या क्षेत्रामध्ये फिरताना बघितलं भाऊ, आता हे तुमचं क्षेत्र आहे, तुमच्या शेजारी कापूस जवळजवळ नाही म्हटलं तरी अर्धा एक एकर पूर्ण खाली बसला, तर त्याचं कारण काय आणि तुमचं
त्याचं कारण एवढंच आहे की ते पाणी साचलं त्याच्या शेतात, तसं पाणी माझ्याकडे साचलं नाही खड्ड्यामुळं.
बर, त्यांनी गड्डे केली नव्हती.
हां, खड्डे केले नाही म्हणून त्यांच्याकडे साचलं, माझ्याकडे साचलं नाही पाणी.
पाणी निचरा होणं आणि पाणी विहिरीला येणं ह्या जरी दोन गोष्टी वेगवेगळ्या वाटत असल्या तरी ह्या ज्या दोन्ही गोष्टी आहेत त्या एकाला एक लागूनच आहेत, जेणेकरून यांचा निचरा झाला आणि विहिरीला पाणी वाढलं. त्यांचं हे जमीन चोपन्न वजावर आहे, वरच्या थरामध्ये पाणी एकदा साचलं की ते खाली जात नाही आणि गेल्या नाही आणि झाडाच्या मुळे एकदा चोकअप झाल्या की झाड पिवळं पडतं, झाड उठत नाही. म्हणजे एकाला लागून एक हे सगळे एका मागून एक धक्के बसणारे आहेत. त्याच्यामुळं सगळ्यात मोठा धक्का हाच बसू द्या आणि जलतारा प्रकल्प समजून घ्या.
सरांनी जवळपास 180 गावामध्ये हा जलतारा प्रकल्प राबवलेला आहे. या गावामध्ये सुद्धा खूप मोठे काम श्री वाया सरांचं आहे आणि त्यांना मी धन्यवाद मानतो सर्व शेतकऱ्याच्या वतीने की एवढं चांगलं शेतकऱ्यांसाठी काम करतायत. आणि साहजिकच चार पैसे जर शेतीमधून मिळायला लागले तर सगळ्याच गोष्टीची घडी शेतकऱ्यांची व्यवस्थित बसत असते. त्याच्यामध्ये पोरांचं शिक्षण आलं, त्यानंतर पोरायचं शहरामध्ये पलायन आलं, जे आपल्या गावामध्ये बसून जर चार पैसे जास्त मिळत असतील तर शहरामध्ये जाऊन तरी काय करणार आहे. तर एकंदरीत पाहता पाणी जमिनीला वाढवायचं असेल आणि सगळं काही खिशामध्ये चार पैसे आणायचे असतील तर पाणी पडत आपल्या हातात पाणी पडणं हा विषय नाही आहे, कारण की जून गेला, जुलै गेला, आता ऑगस्ट आहे अर्धा चालला, अजूनही परिपूर्ण. तुमच्याकडे झाला का पाऊस भाऊ?
नाही, काय
भरपूर पाऊस पडला का?
खूप झालं.
आमचा आता 4 दिवसात उघडलाय पण.
झिमझिम पडला पण वावणी पडली का?
नाही नाही, वावणीच होती, सारखाच पाऊस होता.
बर, यांच्याकडे वावणी पडले पण कुठं कुठं अशी गोष्ट आहे भाऊ की आमच्याकडे आमच्या भागात अजून वावणी पाऊस नाही पडले, एक दोनच पाऊस पडले.
नाही, आम्हाला एवढाच एवढाच पट्टा आहे.
हा
इकडे सेलगावला कमी आहे, वर इकडे बाजूला कमी आहे.
हा, ही परिस्थिती आहे. म्हणजे आपल्याला पडणारं पाणी जर अडवायचं असेल, पडणारं पाणी अडवून परत एकदा जमिनीच्या पोटामध्ये टाकायचं असेल, विहिरीला आणायचं असेल, भूगर्भातलं पाणी जर वाढवायचं असेल तर नक्कीच जलतारा हा चांगला पर्याय सरांनी आपल्या त्यांच्या संशोधनाच्या मार्फत आपल्याकडं पोहोचवलेला आहे. आणि आपण आता सर्व व्हिडिओ या संदर्भातले तो आपल्याला दाखवायला टाकणार आहोत. त्यांचे मोबाईल नंबर तुम्हाला दिलेले आहेत, त्याच्यामुळे पारदर्शकता राहावी, जेणेकरून तुमच्यापर्यंत खरी माहिती तुम्हाला यावी. <clears throat> तुम्हाला जर काही शंका असेल तर त्यांना तुम्ही फोन करून विचारू शकता. सर्वांना आपण भावी या पिकासाठी शुभेच्छा देऊ आणि सर तुम्हालाही फार फार धन्यवाद देतो.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
जय जय गुरुदेव, राम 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 राम.
जय गुरुदेव, जय गुरुदेव.